हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 11व्या श्लोकाचं तात्पर्य आता आपण वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर हा 9.11 आहे, तो श्लोक एकदा आपण वाचूया, त्याचं भाषांतर वाचूया आणि मग तात्पर्य वाचायला सुरू करूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, अवजानन्ति मां मूढा मानुषीं तनुमाश्रितं परं भावम अजानन्तो मम भूतमहेश्वरम. भाषांतर, जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परमाधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. तात्पर्य वाचूया. या अध्यायातील पूर्वीच्या श्लोकाच्या वर्णनावरून स्पष्ट आहे की भगवंत जरी साधारण मनुष्याप्रमाणे अवतीर्ण झाले तरी ते साधारण मानव नाहीत. तर आपण हा 9वा अध्याय वाचायला सुरुवात केलं, त्यात आपण 5वा श्लोक आहे, त्यामध्ये आपण जाणलं की भगवंत सर्व जीवांचे पालनपोषण करत आहेत, सर्वव्यापी आहेत, भगवंत सर्व सृष्टीचे उगमस्थान आहेत. नंतर आपण 8व्या श्लोकात वाचलं की भौतिक सृष्टी, संपूर्ण भौतिक सृष्टी भगवंतांच्या अधीन आहे आणि भगवंतांच्या इच्छेनेच ही भौतिक सृष्टी पुन्हा पुन्हा व्यक्त होते आणि भगवंतांच्याच इच्छेने त्या भौतिक सृष्टीचा प्रलय होतो. तर 9व्या श्लोकात सांगितलं की ही सगळी कर्म भगवंत करतात, पण ही सगळी कर्म भगवंतांना बद्ध करू शकत नाहीत. 9.10 मध्ये भगवंतांनी सांगितलं की हे कौंतेया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चर अचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या म्हणजे या भौतिक प्रकृतीच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. तर या सगळ्या श्लोकांच्या वर्णनावरून अगदी आपल्याला स्पष्ट होतं की भगवंत जरी साधारण मनुष्याप्रमाणे अवतीर्ण झाले आहेत तरी ते साधारण मानव नाही आहेत, कारण त्यांची सगळी जी कार्य आहेत ती कशी आहेत, अद्भुत आहेत. <clears throat> संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती, पालन आणि विनाश करणारे भगवंत साधारण मनुष्य असूच शकत नाहीत. तरीही असे अनेक मूर्ख लोक आहेत जे श्रीकृष्णांना महापुरुषाव्यतिरिक्त इतर काहीही मानत नाहीत. तर असे हे जे लोक आहेत, मूर्ख लोक आहेत, त्यांनी कधीच अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून श्रद्धेने भगवंतांविषयी वैदिक शास्त्र श्रवण केलेलं नाहीये. तर अशी जी लोक असतात त्यांना स्वतःच्या बुद्धिमत्तेवर, तर्कवितर्कांवरच जास्त विश्वास असतो. तर हे स्वतःलाच श्रेष्ठ मानणारे हे जे लोक आहेत ते म्हणतात भगवान श्रीकृष्ण हे फार फार तर एक महापुरुष होऊन गेले, एक ऐतिहासिक राजा होऊन गेले असं ते म्हणतात. पुढे वाचते आहे, वस्तुतः ब्रह्मसंहितेत सांगितल्याप्रमाणेच तेच आदिपुरुष भगवंत आहेत. तर ब्रह्मसंहिता ब्रह्माजींनी लिहिलेली आहे आणि त्यात ब्रह्माजी पहिलाच श्लोक भगवंतांची स्तुती करताना म्हणतात, ईश्वर परम कृष्ण सच्चित आनंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारणम. तर असे जे भगवान श्रीकृष्ण आहेत, ईश्वर परम म्हणजे परम ईश्वर, परमेश्वर कोण आहेत? कृष्ण आहेत. कसा आहे त्यांचा देह? सच्चित आनंद विग्रह. सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय असा सुंदर विग्रह भगवंतांचा आहे. अनादी, भगवंतांच्या आधी कोणीच नाही. आदी, भगवंत सगळ्यांच्या आधी आहेत, म्हणजेच भगवंत सगळ्यांचे मूळ आहेत, स्रोत आहेत. अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारणम. ते जे सगळे सृष्टी होते, सगळं होतं, त्याचे सगळे कारण कोण आहेत? भगवंतच आहेत. तर हे आपण ब्रह्मसंहितेतनं ज्ञान घेऊ शकतो. पुढे वाचूया. ईश्वर किंवा नियंत्रक अनेक आहेत आणि एक ईश्वर दुसऱ्यापेक्षा मोठा वाटतो. तर आपण हा आता 11वा श्लोक वाचला, त्याच्यामध्ये शेवटचा शब्द आहे बघा, महाईश्वरम महेश्वरम. तर ईश्वर या शब्दाचा अर्थ आहे नियंत्रक.
तर एक अनेक सारे नियंत्रक असतात. जसं आपण आपल्या घरात बघू तर आई आहे ती मुलाला नियंत्रित करते, आईला बाबा नियंत्रित करतात आणि बाबा आहेत घरातले त्यांना कोण नियंत्रित करतं? त्यांचे आई बाबा नियंत्रित करतात. तर अशा रीतीने प्रत्येकामध्ये थोडी थोडी नियंत्रणाची शक्ती असते. पण काय आहे, एक ईश्वर आहे. नियंत्रण करता म्हणजे ईश्वर, पण एक ईश्वर आहे, त्याच्यावर आणखीन एक ईश्वर असतो त्याच्यावर नियंत्रण करणारा. तर जसं आपण ऑफिसमध्ये पण बघतो की मॅनेजर असतो ऑफिसमध्ये, मॅनेजरच्या वर बॉस असतो, त्याच्यावर त्या कंपनीचा डायरेक्टर असतो, अशा रीतीने. तर तसंच एक उदाहरण प्रभुपाद पुढे देत आहेत. भौतिक जगातील सामान्य व्यवस्थापनेत आपल्याला प्रशासक किंवा मार्गदर्शक आढळतो, त्याच्यावर सचिव असतो, त्याच्यावर मंत्री आणि त्याच्यावरही अध्यक्ष असतो. तर आपण गव्हर्नमेंट म्हणजे सरकारबद्दल बघितलं तर त्यामध्ये काय आहे, कोणी प्रशासक असतो, मार्गदर्शक म्हणजे डायरेक्टर असतो. मग सचिव इथे म्हटलंय तर सचिव म्हणजे काय आहे, सेक्रेटरी असतो. मग मंत्री म्हटलंय, मंत्री म्हणजे मिनिस्टर असतो. मग अध्यक्ष म्हणजे प्रेसिडेंट असतो. तर एकाच्या वर एक एक असे काय आहेत, वरचढ असे सगळे असतात. म्हणून म्हटलंय की एक ईश्वर आहे तो दुसऱ्यापेक्षा मोठा असतो. पुढे वाचते आहे, त्यांच्यापैकी प्रत्येक जण नियंत्रक असतो, परंतु एकाचे नियंत्रण दुसऱ्याद्वारे केले जाते. तर प्रत्येक जण आहे तो आपल्या हाताखालच्यांवर नियंत्रण ठेवतो, पण त्याच्या डोक्यावर सुद्धा दुसरा एक नियंत्रक असतोच. आपण हे जाणलं पाहिजे. ब्रह्मसंहितेत सांगण्यात आले आहे की श्रीकृष्ण हे परमनियंता परमेश्वर आहेत, ईश्वर परमकृष्ण. निस्संदेह या भौतिक जगतात आणि आध्यात्मिक जगतातही अनेक ईश्वर आहेत, परंतु श्रीकृष्ण हे परमेश्वर आहेत. परम म्हणजे सर्वश्रेष्ठ ईश्वर आहेत, ईश्वर परम कृष्ण. आणि त्यांचा देह अप्राकृत सच्चिदानंदमयी आहे. म्हणजे काय, ईश्वर परम कृष्ण सच्चिदानंद विग्रह. तर त्यांचा देह कसा आहे, आध्यात्मिक आहे, भौतिक नाहीये.
तर असे हे जे भगवंत आहेत ते परम ईश्वर आहेत, म्हणजेच सर्वश्रेष्ठ नियंत्रक आहेत. त्यांना कुणीच कंट्रोल करत नाही. भगवंतांच्याच नियंत्रणात सर्व काही आहे. तर आपल्यासारखं आपण सगळे जे जीव आहोत या जगतात भौतिक शरीर धारण करतो, तसं शरीर भगवंतांचं नसतं. भगवंतांचा देह हा दिव्य आहे, आध्यात्मिक आहे. आणि म्हणून म्हटलंय की इथे त्यांचा देह म्हणजे भगवंतांचा देह अप्राकृत आहे, म्हणजेच दिव्य आध्यात्मिक आहे.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.